shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. चेष्टेचे रूपांतर भांडणात होऊन तरुणाचा भोसकून खून केल्याची धक्कादायक घटना नागापूर ते शेंडी बायपास रोडवर दत्त कमानीसमोर सोमवारी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. शुभम सोनवणे असं मयत झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महापालिका क्षेत्रातील सीना नदीच्या पूर्वेकडील भागातील सुमारे 603 एकर ग्रीन झोन जागेवर नवीन नगर रचना योजना राबवण्याचा प्रयत्न प्रशासक तथा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी विशेष सभेत तहकूब केला आहे. दरम्यान मराठा समाजाला व अरुणोदय गोशाळेला दिलेल्या जागांवरील आरक्षण बदलण्याचा व नगर रचना योजनेतून क्रीडांगण विकसित करण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. महापालिकेत वैद्यकीय परिचारिका, अभियंता, अधिकारी, वीजतंत्री, वायरमॅन, लॅब टेक्निशियन अशा पदांवर गेल्या काही वर्षांपासून कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या 22 कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याचा प्रस्ताव महापालिका प्रशासनाने सादर केला होता. सर्वसाधारण सभेच्या ठरावात 28 जणांची नावे मंजूर केली आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार प्रत्येक घरात पोहोचवण्यासाठी आणि रुजवण्यासाठी जिल्हा परिषद सदस्य राणी लंके यांनी शिवस्वराज्य यात्रा काढली असून या यात्रेला नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या या शिवस्वराज्य यात्रेचे ahmednagar शहरात आगमन होताच माळीवाडा परिसरात मोठ्या उत्साहात ढोल ताशाच्या गजरात राणी लंके यांचं जंगी स्वागत करण्यात आलं आहे. लंके यांच्या स्वागतासाठी कार्यकर्त्यांनी 13 JCBच्या साहाय्याने फुलांची उधळण करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद सदस्य राणी लंके यांनी शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपतीचे दर्शन घेतले.
राज्याभिषेक सोहळ्याला 350 वर्ष पूर्ण होत असल्याने आम्ही शिवस्वराज्य यात्रा काढली होती. कारण एक एक औचित्य साधून, कारण प्रत्येक माणसाच्या घराघरात मनामनात शिवरायांविषयी विचार कसे पोचतील व कसे रुजतील ह्या हेतूने आम्ही एक शिवस्वराज यात्रा काढलेली होती. आणि आज तिला एक 15 दिवस ही शिवस्वराज यात्रा काढलेली आहे. तिचं सांगता आज आम्ही संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त आज आम्ही या नगर शहरामध्ये या कार्यक्रमाचा शिवस्वराज यात्रेचा समारोप केला.
बदलत्या काळाप्रमाणे शहराच्या विकासाचे पुढील 50 वर्षाचे नियोजन करून व दूरदृष्टी ठेवून विकासाची कामे हाती घेतली आहेत. विकसित शहर निर्माण करायचे आहे. बुरुडगाव हे नगर शहर विधानसभा मतदारसंघात असून या गावाच्या विकासासाठी गेल्या 10 वर्षांमध्ये मोठा निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे बुरुडगावला शहरीकरणाचे रूप प्राप्त झाले आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.